रडा रे दादा, मोड तुने जवानी खोवाडा. पोर म्हणे किलवानी रडा रे दादा, मोड तुने जवानी खोवाडा.
थांब थांब,
तिथं पक्का फटाकणार.
कवर तुला मी सांगू, थांब थांब. आई नाही चालत मला, आई किलवानी रडत येत मला बिलकुल नाही चालत. देवाचा गाणी म्हण,
अहो तर माना कष्ट सगळा वाया घ्यावा मग. देवा देवा, कष्ट कष्टाला जर फळ नसल तर मग काही उपयोग नाही रे देवा.
ती नाही चालत मला. किलवानी रड जास्ती नाचत ती मला नाही चालत.
नाही चालेल.
माझ्या जीवाला खुश व्हायला पाहिजे
म्हणजे तुमच्या जीवाला खुश व्हायला पाहिजे, तुमचा तुमचा आत्मा एकदम स्थिर व्हायला पाहिजे.
देवाचा.
अच्छा हाय. बोंबलाची जोडी तव्यावर भाजली.
तर काय अशीच ही अशीच राहिल तर पुढं काय शब्द आता तर काढ. हा
आहे, तुम्हाला भूक लागली ना?
हा नाश्ता द्या ना मग, द्या ना.
नाश्ता करून घ्यावं लागत आपण जास्त लागलो. बोंबलाची जोडी तव्यावर भाजली, अन जवाई बसला जेवाले सासू पादनी, जवाई बसला जेवाले सासू पादनी, जवाई बसला जेवाले सासू पादनी.
येडी असते.
का बर मला मारतोस? का मला मारतोस? मी गुन्हा काही केलं नाही तरी मला पाप फेडायला लावलं.
तू कशी म्हणस तू जवाई बसले देवाले सासू पादनी, सासू पादनी ती मला चालक का?
कसं म्हणू? काय म्हणू? ऐक, ह्याच तुझ्या मुखातून जो आता शब्द निघाला आणि त्या बोलताना हवा निघाली, कशी हवा निघाली, तुला लाज नाही वाटत, शरम नाही वाटत?
हो हा कशी म्हणलीस तू?
बोल.
तू कशी म्हणली?
ह्याच जिभीच्या थोडा तरी एवढं एवढं तरी हाड पाहिजे होता. तुझ्या जिभेला बोलायला लाज.
आवा तुने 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 सांगितलं, तुम्ही म्हणितला ना जवाई बसला देवाले सासू पादनी.
काय सांगितलं? ऐक, मी असं नाही सांगितलं.
कशी सांगलीस कशी सांगलीस तू म्हण, तू म्हण.
नाही. ऐक,
हा
बोंबलाची जोडी तव्यावर भाजली अन जवाई बसना जेवाले तर सासू लाजनी.
बरोबर बरोबर.
नाही नाही नाही, अशी नाही सांगणार तू.
मी हलकट बाई नाही, मी पांचट बाई नाही, मी बोलणारच नाही आणि बोलायचंच नाही.
वाईट वाईट सांगली तू.
खरंच नाही, अशी बोलली मी.
ताई बोबलाची जोडी बी नाही चाल मला आणि सासू पाजमी तिथं बिलकुलच नाही चालत मला. आणखी दुसरा पाहिजे.
तुम्हाला काहीच नाही चालत, याच्यातलं काहीच आवडलं नाही.
हा बी नाही चाल मला. हा याच्यातला नाही मला चालत.
अरे उघडी नागडी होऊन मी संडासाला बसते, अरे उघडी बोडकी होऊन मी हा गायाला बसते. अन सांगा राया अन बोला राया,
काय सांगून काय बोलू?
उघडी कशी दिसते अन सांगा राया, उघडी कशी दिसते अन बोला राया, उघडी कशी दिसते.
नेता उघडा माणूस चांगला देखायचे बाबा, उघडा माणूस चांगला देखायचे. अशी कटवायच्या देखायचे हा विश्व कशी म्हणस तू? तुला लाज नाही वाटत?
काय म्हणते मी?
हा? उघडी कशी दिसते?
मी असं नाही सांगितलं. अरे परमेश्वरा, असं बोलायला आज्ञा देऊ नको ना, मी बोलणार सुद्धा नाही.
आता बोललीस तू.
तू बोलला, मी नाही बोलली. मी अरे मी काय बोलली?
उघडी बोडकी होऊन मी संडासाला बसते. सांगा राया उघडी कशी दिसते?
नाही नाही, टाकू नको, नाही मारू नको, पाप होईल तुला.
अशी म्हणतीस तू. हा कशी म्हणलीस तू?
आहे आहे.
म्हण, तुम्ही म्हणा
अरे उघडी बोडकी होऊन मी संडासाला बसते, अरे उघडी बोडकी होऊन मी हागायाला बसते. अन राया मला अव सख्या मला संडासा बांधून द्या ना.
बरोबर. कदवच कदवच कायच बोला असली, कदवच कसे कायच बोला. तुम्हाला अशी लफडा मान टाकस व बिगाटस तू.
नाही, हे बघ, सरकारी दरबारीचा हे गोष्टीला न्याय मिळण्यासारखी वस्तू आहे.
हा हा
संडास बाथरूम घरून घरी झाल्या पाहिजे, याच्यासाठी हे सरकारने या शब्दाला मान्यता दिली असं सांगायला हरकत नाही.
आता तुम्ही बापा माझ्यापासून संडास बाथरूम मागते
आणि मग तुम्हाला नको सांगू ना, मी कोणाला सांगू?
नाही. आपला ग्रुप ग्रामपंचायत वाल्याला जाऊन सांग, ज्यासाठी बाकी असेल त्या पूर्ण करून जातील.
असं चालेल, मग ग्रामपंचायतला सांगायला पाहिजे.
हो. हा.
पण आमच्या भागात जवळजवळ झालेलं आहे, पण तुमच्या भागात
आमने आमने बठाच बाकी हात आमने तर पक्की सांगतो.
तर माहिती पक्का सांगू ना, तर मी अंग पक्का सांगू ना. मग तर आहे तू कोण, तुम्ही कोण?
हा. मी आता तुमचा धनी, हा, राणी, बायको माझी तू.
हम्म, आणि मी तुमची हा. हम्म, तू मी तुमची बायको, तुम्ही माझा नवऱ्या.
हो, मी तुझ्या नवऱ्या.
ए नवऱ्या, मी नाकलीचा लाज नाही वाटत तुला? बाई माणसाचा कष्ट घेतोस, बाई माणसाचं रक्त पितोस आणि बाई माणसाच्या उराट्यात लात घालतोस.
काय कशी राग
नाही नाही, हे बघ, तुम्ही दारू पिऊन येता, बाई माणसाला मारता, या गोष्टीला मला न्याय पाहिजे, न्याय. हम्म, न्याय घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मी जगीन तर महिलासाठी, मरीन तर महिलासाठी. मला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे, न्याय पाहिजे.
थांबव थांबव थांबव. तुला कसे काय न्याय द्याव बाय, तुला कसं न्याय द्याव?
महिलांना त्रास आहे त्या गोष्टीचा न्याय पाहिजे. महिला जन्माला आल्या दिवसापासून पाप फेडते तर मरेपर्यंत पाप तिचा फिटत नाही. देवा, काय केलं हो, काय केलं या बाई माणसाने जन्माला?
मरी जा.